व्हावेत आपण शतायुषी, व्हावेत आपण दीर्घायुषी, पूर्ण होत आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा. गौरवजी आपणास वाढदिवसाच्या मंगलमय आरोग्यदायी हार्दिक शुभेच्छा. जवळके वणी येथील प्रतिष्ठित नागरिक, प्रगतिशील शेतकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कट्टर समर्थक माननीय श्री गौरवजी दिनकरराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष प्रदेश उपाध्यक्ष गोकुळजी पिंगळे, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक लोकसभा संघटक, सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती श्री सोमनाथजी मुरलीधर पिसे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कट्टर समर्थक गौरवजी दिनकरराव पाटील यांना वाढदिवसाच्या पुनश्च मंगलमय शुभेच्छा.